हाय फ्रेंड्स, prerna's Homemade recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल कोबी मंचुरियन कशी बनवायची आणि ती पण घरच्या घरी कशी बनवायची ती बघणार आहे. छान अशी कुरकुरीत ही कोबी मंचुरियन आपल्याला घरच्या घरी बनवता येते. त्याचप्रकारे आपण त्याची ग्रेव्ही पण कशी बनवायची ती बघणार आहे. मला FBवरती एकाने DM केलं होतं की प्लीज मॅम मंचुरियनची recipe शेअर करा म्हणून. तर आज आपण कोबी मंचुरियन कशी बनवायची ती बघणार आहे. चला तर मग उशीर न करता आपण recipeला सुरुवात करू. इथं मी मोठा एक कोबी घेतलेला आहे आणि तो आता आपण मध्ये कट करून घेणार आहोत. आणि हा किसणीने आपण किसून घेणार आहोत. तुम्ही हा चॉपरने सुद्धा बारीक करून घेऊ शकता किंवा जर तुम्हाला चाकूने हा बारीक चिरता येत असेल तर तुम्ही चाकूने बारीक चिरू शकता. मी आता हा किसणीने किसून घेणार आहे. इथं मी 2 नंबरची किसणी ही वापरलेली आहे, त्याच्याने आता हे मी बारीक किसून घेणार आहे. तर हे अशा पद्धतीने आपल्याला हे बारीक किसून घ्यायचं आहे. इथं मी अर्धा कोबी किसून घेतलेला आहे. तर इथं हा आपला हा कोबी किसून झालेला आहे. बघू शकता किती बारीक किसलेला आहे. आता हा एका बाउलमध्ये आपण काढून घेऊ. आणि यामध्ये आता आपण मीठ घालून घेणार आहोत. 1 चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. तुम्ही जर हे किसताना कोबीला पाणी सुटलं असेल तर तुम्ही हाताने पिळून कोबी घेऊ शकता तो, पण इथं मला कोबीला पाणी सुटलेलं नव्हतं त्यामुळं मी आता मीठ घालून घेतलेलं आहे. आता मीठ घातलं की त्याला या कोबीला पाणी सुटेल. आता इथं मी बारीक मिरची चिरून घेतलेली आहे. 2 मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून. आलं ठेचून घेतलेलं आहे असं जाडसर आणि लसूण घेतलेले आहेत. 10-12 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत अशा. तुम्ही बारीक चिरून पण टाकू शकता त्यामध्ये. आता हे आपण चांगलं सगळं मिक्स करून घेणार आहोत.
आणि यामध्ये आता हे काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे. हे काश्मीरी लाल तिखटमुळे मंचुरियनला कलर पण चांगला येतो. आता हे चांगलं सगळं मिक्स केल्यानंतर आपण त्यामध्ये आता काळी मिरी पावडर घालून घेतलेली आहे अर्धा चमचा. आणि फूड कलर वापरलेला आहे रेड कलर. तुम्ही जर हे घरच्या घरी असं जर बनवत असाल ना तर तुम्ही कलर वापरला नाही तरी चालेल, कारण ते लहान मुलांना वगैरे चांगलं नसतं कलर. आता बाहेर रेस्टॉरंटमध्ये किंवा गाड्यावरती जशा प्रकारे बनवली जाते ना तशा प्रकारे मी तुम्हाला ही दाखवते कशी बनवायची, म्हणून मी याच्यामध्ये रेड कलर घालून घेतलेला आहे आणि अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घालून घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे कोबी मंचुरियन छान अशी कुरकुरीत होते, म्हणून त्याच्यामध्ये आपण अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घालून घेतलेला आहे. आता छान बाइंडिंग येण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये मैदा घालून घेणार आहोत. आता मैदा आपल्याला एकदम घालायचा नाही, थोडा थोडा करून घालायचा आहे, कारण आपल्या कोबीला जेवढं पाणी सुटतं ना त्या पाण्यामध्येच आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं अजून पण मला थोडंसं असं पातळ वाटतंय, त्यामुळे मी मैदा घालून घेणार आहे. आता तुम्ही तुमच्या कोबीला जेवढं केवढं पाणी सुटलं आहे ना तेवढं तुम्ही अंदाजाने मैदा घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये. एकदम मैदा घालायला जायचं नाही त्यामध्ये. आता इथं मला 1 कप मैदा लागलेला आहे पूर्ण. आता इथं तुम्हाला मैदा कमी जास्तसुद्धा लागू शकतो. मैद्याचं असं प्रमाण सांगू शकत नाही की किती लागेल यासाठी. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता 1 चमचा आपण त्याच्यामध्ये डार्क सोया सॉस घातलेला आहे आणि 1 चमचा रेड चिली सॉस घालून घेतलेला आहे. आता हे पण आपण चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत त्यामध्ये. आणि कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला बाहेरचं असं एक्स्ट्रा पाणी घालायची काहीच गरज नाही आहे. आपल्याला या पाण्यामध्येच कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घालून चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. बाहेरचं पाणी जराही वापरायचं नाही. बाहेरचं पाणी जर टाकलं तर हे मंचुरियन कुरकुरीत न होता असे चिवट होतात आणि तेल पण जास्त लागतं त्याला. आता इथं तेल गरम झालेलं आहे, तर आपण छोटे छोटे असे गोळे घालून घेणार आहोत त्यामध्ये.
आता इथं हे छोटे छोटे गोळे घालून झाले की आपण नंतर गॅसची फ्लेम मीडियम करून घेणार आहोत आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. एकदम गॅस जास्त ठेवायचा नाही आहे. तर तेल असे कडकडीत गरम झालं तर मंचुरियन वरून आपले असे करपू शकतात आणि आतून कच्चे राहू शकतात. त्यासाठी आपल्याला हे मंचुरियनचे गोळे घालून झाले की आपल्याला मीडियम गॅसवरती हे तळून घ्यायचे आहेत. आणि थोड्या थोड्या वेळाने हे आपल्याला हे आलटून पलटून घ्यायचे आहेत. एक दोन एक दोन मिनिटांनी हे आपल्याला असं आलटून पलटून घ्यायचे आहेत. तर बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे. तर इथे ह्याच्यात काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली तर तुम्हाला कलर टाकायची काहीच गरज नाही आहे. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे पण मंचुरियनला कलर छान येतो. बघू शकता किती छान असे हे आणि आपल्या झाऱ्याला असे कडक लागले ना की आपण हे आपले हे मंचुरियन तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ आणि बाकीचे पण तसेच करून घेऊ. इथं हे थोड्या थोड्या वेळाने आपल्याला हे असं आलटून पलटून घ्यायचे आहेत आणि झाऱ्याला असे कडक लागले ना की मग आपल्याला हे बाजूला काढून घ्यायचे आहेत. आता इथं हे आपले मंचुरियन तयार झालेले आहेत. आणि अशाच प्रकारे आपण बाकीचे पण हे सगळे करून घेणार आहोत.
तर इथं आपले हे सगळे बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता किती छान असे आपले हे रेस्टॉरंट स्टाईल आपले हे मंचुरियन तयार झालेले आहेत. छान कुरकुरीत असे झालेले आहेत. तुम्ही आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल, छान असे कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही हे असेच सुद्धा खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉस बरोबर सुद्धा हे खाऊ शकता. आता आपण त्याची ग्रेव्ही बनवणार आहे. त्यासाठी आपण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे आणि यामध्ये आता आपण पाणी घालून हे मिश्रण असं थोडं पातळ करून घेणार आहोत. इथं आपलं हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी तयार झालेलं आहे आणि कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी बारीक चिरून लसूण घातलेलं आहे, थोडंसं आलं घातलेलं आहे आणि हे आपण परतून घेऊ चांगलं. आणि बारीक चिरून घेतलेली मिरची घालून घेणार आहोत. एक कांदा घातलेला आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये कांदा पात बारीक चिरून घातली तरी चालते. आणि मी शिमला मिरची घेतलेली आहे बारीक चिरून. आता हे चांगलं आपण फ्राय करून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. हे 2-3 मिनटं आपण असं हे परतून घेणार आहोत तेलामध्ये. 1 चमचा टोमॅटो सॉस घालून घेऊ, 1 चमचा डार्क सोया सॉस आणि 1 चमचा रेड चिली सॉस. हे सगळे सॉस आपण घालून घेणार आहोत. आता हे चांगलं आपण हलवून घेऊ. आणि यामध्ये आपण आता 1 चमचा व्हिनेगर घालून घेणार आहोत. आणि हे 2 मिनटं आपण चांगलं असं थोडंसं परतून घेणार आहोत. आणि यामध्ये आता 1 कप आपण पाणी घालून घेणार आहोत. अजून 1 कप आपण पाणी घालून घेणार आहोत, म्हणजे 2 कप आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आणि छान अशी याला उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आली की मग आपण त्याच्यामध्ये ते कॉर्नफ्लॉवरचं पाणी आहे ते घालून घेणार आहोत. म्हणजे त्याच्यामुळं आपली ग्रेव्ही आहे ती घट्ट होते, ग्रेव्हीला दाटसरपणा येतो. तर बघू शकता ही ग्रेव्ही किती दाट झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत परत आणि अशी थोडीशी पातळ करून घेणार आहोत.
आणि जे आपण हे बनवलेले मंचुरियन आहेत ते यामध्ये आता घालून घेणार आहोत आणि 2 ते 3 मिनटं आपण हे त्याच्यामध्येच ठेवणार आहोत, म्हणजे हे चांगले त्याच्यामध्ये शिजले जातात. म्हणजे 2 ते 3 मिनटं आपण हे असंच ठेवायचं आहे. म्हणजे हे मंचुरियन चांगले त्याच्यामध्ये त्या ग्रेव्हीमध्ये छान असे शिजले जातात. तर इथं आपली ही मंचुरियनची ग्रेव्ही पण तयार झालेली आहे. आता हे आपण डिशमध्ये सर्व करून घेणार आहोत. तर कोबी मंचुरियन बनवायला आपल्याला जास्त असा वेळ लागत नाही, झटपट अशी होते, खूप असं काही अवघड नाही आहे बनवणे. तर बघू शकता आपण घरच्या घरी कोबी मंचुरियन किती छान बनवून झालेले आहे. आता आपण हे गार्निशिंगसाठी वरून थोडीशी शिमला मिरची किंवा कांद्याची पात घातली तरी चालते. मी वरून कोबीसुद्धा घातलेले आहेत. तर बघू शकता किती छान अशी आपली ही कोबी मंचुरियन घरच्या घरी बनवून झालेली आहे.
तुम्हाला जर कुरकुरीत मंचुरियन फक्त खायची असेल तर तुम्ही तशीही खाऊ शकता आणि ग्रेव्हीमधली खायची असेल तर ही अशा प्रकारे बनवून तुम्ही खाऊ शकता.
तुम्ही पण हे नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. recipe आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.